पत्रकारांच्या सन्मान निधीसाठी कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीने कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचे धरणे आंदोलन करण्यात आले आणि मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल विभागाचे तहसीलदार स्वप्नील पवार यांना देण्यात आले. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन विधानसभेत तारांकित प्रश्न विचारू असेही सांगितले. याबाबत विधानभवन मुंबई येथे आचार्य बाळशास्त्री जांभेकर ज्येष्ठ पत्रकार सन्मान योजना संदर्भात विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वाची बैठक झाली. यामध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय झाले. यामध्ये पत्रकारांच्या कल्याणासाठी असलेल्या शंकरराव चव्हाण सुवर्ण महोत्सव व पत्रकार कल्याण निधीसाठी राज्याच्या येत्या अर्थसंकल्पात किमान अडीचशे कोटींची तरतूद तात्काळ करावी हा एक महत्त्वाचा प्रस्ताव माहिती जनसंपर्क महासंचालनालय अधिकाऱ्यांना देण्यास सांगितले होते. निधीची पूर्तता व्हावी या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी आंदोलन करण्यात आले.
न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. पत्रकारांना
अरे पत्रकार निधी जाचक अटी नियम
रद्द करा, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
आव्हान नको,
पत्रकार एकजुटीत.
हे राज्य सरकारनं पत्रकारांची काळजी
पत्रकारांना पेन्शन, पत्रकारांना पेन्शन
काळजी घेतलीच पाहिजे. राज्य सरकारनं पत्रकारांची काळजी घेतलीच पाहिजे. राज्य सरकारनं पत्रकारांची काळजी घेतलीच पाहिजे.
न्याय द्या, न्याय द्या. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. पत्रकारांचे हल्ले रोखलेच पाहिजे. एकजुटीचा.
अरे कोण म्हणते देत नाही.
पत्रकार एकजुटीचा.
पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकारांच्यासाठी शंकरराव चव्हाण सुवर्ण महोत्सवी पत्रकार कल्याण निधी हा राज्य शासनानं सुरू केलेला आहे. ह्यामध्ये ॲक्रेडिशनधारक पत्रकारांना फक्त दुर्धर आजाराच्या संदर्भात आर्थिक निधीची मदत केली जाते आणि ह्याच निधीत आचार्य बाळशास्त्री जांभेकर ज्येष्ठ पत्रकार सन्मान धन योजना ही सुद्धा या निधीत लागू केलेली आहे. या निधीतूनच ती सन्मानधन स समावेश केलेला आहे. आणि ह्यामध्ये तीस वर्ष ही जी पत्रकारांसाठी जाचक अट आहे, मुळात ही अटच शिथिल करण्यात यावी याबाबत आम्ही वारंवार आंदोलन केलेले आहेत. कोल्हापूर प्रेस क्लबच्या माध्यमातून आम्ही निवेदने दिलेले आहेत. या संदर्भात नुकतीच या निवेदनाची आमची दखल घेऊन विधान परिषदेच्या उपसभापती सन्माननीय नीलमताई गोरे यांनी विधानभवनमध्ये बैठक घेऊन संबंधित अधिकारी महासंचालनालयाच्या माहिती व जनसंपर्क विभागाचे यांनासुद्धा निर्देश दिलेले आहेत. जाचक अटी आम्ही कशा प्रकारे त्या रद्द केल्या पाहिजे आम्ही पटवून दिलेलं आहे. राज्य शासनाला त्यांनी निर्देशही त्या पद्धतीने दिलेले आहेत. आणि ह्या सन्मान योजनेसाठी वित्त विभागाचा जो अडथळा आहे हा दूर करण्यासाठी आम्ही पर्यायसुद्धा सुचवलेला आहे. तो पर्यायसुद्धा आदरणीय सभा उपसभापती महोदयांनी मान्य केलेला आहे. त्यानुसार महासंचालनालयाकडे अडीचशे कोटीचा किमान येणाऱ्या बजेटमध्ये समावेश करायचा प्रस्ताव देण्यास सांगितलेला आहे. तो प्रस्ताव तिने वेळेत द्यावा या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी खरं म्हणजे आम्ही आज कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीने हे दोन तासाचे धरणे आंदोलन धरलेलं आहे. उतार वयात पत्रकारांची हेळसांड होऊ नये, हालाकीचे त्यांना जीवन जगू नये म्हणून आदरणीय आमचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी ही योजना खऱ्या अर्थाने सुरू केली. पण ह्या गेल्या दोन हजार एकोण प एकोणीसपासून ते आजपर्यंत या गेल्या पाच सहा वर्षाच्या कालावधीत फक्त एकशे शहाऐंशी ज्येष्ठ पत्रकारांना ह्यामध्ये लाभ मिळतो आहे, तो पण त्यांच्या उतारवयात आणि राज्यभरातून आहेत. ही संख्या वाढवण्यासाठी वित्त विभागाने खरोखर या मागणीची दखल घेऊन प्रस्ताव तातडीने येणाऱ्या बजेटसाठी सादर करावी ही आम्ही मागणी करतो आहे. आणि ह्या संदर्भात जर ही मागणी मान्य केली नाही, आम्हाला आशा आहे ही मागणी मान्य करतील, आम्हाला आशा आहे सरकार प सकारात्मक पाऊल उचलतील आम्हाला आशा आहे. तरीसुद्धा जर या सरकारने किंवा प्रशासनाने आमची जर ही मागणी द बेदखल केली किंवा काही पर्यटकांनी जर टाळली तर येणाऱ्या बजेटच्या पार्श्वभूमीवर आम्ही आमरण उपोषण करणार हे आम्ही या निमित्ताने जाहीर करतो.